आज ईद निमित्त आपल्या सहवास शाळेत आपले कासोद्याचे जलाल भाऊ, सामाजिक कार्यकर्ते शिवसेनेचे, त्यांनी आज आपल्या सहवास शाळेतल्या मतिमंद मुलांसाठी शिरखुर्माचा कार्यक्रम ठेवला व सगळ्या मुलांना गोडधोड खाऊ घातलं. आज त्या मुलांनाही चांगलं वाटलं की आम्हाला काय कोणी या ईद निमित्त दोन घास गोड खायला भेटलं बा, तर सगळेजण आज खुश होते. आणि इथे जे जमलेले सर्व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडनं मी जलाल भाऊंना खूप खूप अभिनंदन करतो, कारण की त्यांनी असे उपक्रम कायमस्वरूपी राबवावे आणि आज आपल्या हातून दोन घास मतिमंद मुलांना म्हणा किंवा आपल्या ज्या जवळपासचे जे मुलं आहेत यांना दोन घास खायला भेटतील, या सामाजिक हेतूने आपण जो उपक्रम राबवला त्याच्याबद्दल तुमचा आभार मानतो. आम्हाला बोलवलं व इथे सर्वांना ईद निमित्त खीर सुरमा खाऊ घातला, याच्यासाठी आपले खूप खूप आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो.
आज सहवास मतिमंद शाळेत आमचे मित्र जलाल दादा यांनी जो आगळा वेगळा कार्यक्रम राबवला की दरवेळेस मुलांना कोणी येतं वाढदिवसानिमित्त जेवण देतं, कोणी फळफळात देतं, पण त्यांनी आज त्यांच्या पवित्र रमजान ईद निमित्त मुलांना खीर कुर्मा हा कार्यक्रम आयोजित केला की काहीतरी नवीन मुलांना खायला भेटलं, मुलं देखील आनंदित झाले आणि सर्व मित्रपरिवार देखील त्यांच्यावर खुश झाले की यांनी नवीन चांगला कार्यक्रम आयोजित केला. आम्ही त्या सर्वांना बोलवलं. आमचे मित्र कासोदे ग्रामपंचायत सदस्य नरेश भाऊ, जलालदादा, स्वप्नील भाऊ, सर्व मित्रपरिवार, अनिल दादा असतील, मोहीन पहलवान असतील, सर्वांना बोलवून त्यांनी कार्यक्रम चांगल्या प्रकारे साजरा केला. त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी असाच कार्यक्रम भविष्यात देखील राबवावा आणि मुलांची व शाळेची काही ना काही सेवा करण्याचा प्रयत्न करावा.